Bhadgaon शहरातील भवानीबाग येथील प्रांगणात दिनांक एकोणावीस जानेवारी रोजी रात्री नऊ वाजता new home minister fame क्रांतीनाना मळेगावकर यांचा न्यू Home Ministar कार्यक्रम हळदी कुंकूचे औचित्य साधत शिवसेना युवा सेना व स्वर्गीय बापूजी युवा फाउंडेशन Bhadgaon, शिवसेनेचे युवा नेते लखीचंद पाटील व त्यांच्या धर्मपत्नी समीक्षा लखीचंद पाटील यांतर्फे आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात हजारो महिलांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यामध्ये खेळ पैठणींचा असे वेगवेगळ्या खेळात जिंकलेल्या महिलांना आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या धर्मपत्नी तथा माजी पाचोरा नगराध्यक्षा सुनीताताई किशोर पाटील यांच्या हस्ते बक्षिसे वाटप करण्यात आली. यात इलेक्ट्रिक स्कूटी, फ्रीज, मिक्सर यांसह पैठण्यांचा समावेश होता. रात्री उशिरापर्यंत सुरू असलेल्या कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहावयास मिळाला. तर कार्यक्रमास उपस्थित असलेल्या प्रत्येक महिलेस छोटी गिफ्ट वस्तू देण्यात आली. भव्य दिव्य अशा कार्यक्रमास महिलांची अलोट गर्दी पाहावयास मिळाली.
जोरदार टाळ्या असू द्यात. आजच्या कार्यक्रम म्हणजेच लखीचंद दादा पाटील आयोजित Home Ministar खेळ रंगाला पैठणीचा आजच्या कार्यक्रमाच्या विजेत्या प्रथम क्रमांकाचं बक्षीस इलेक्ट्रिक स्कूटी.
मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Ministar लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी.
अहो लय भारी.
लय भारी, लय भारी, न्यू Home Ministar लय भारी, लय भारी, लय भारी, न्यू Home Ministar लय भारी.
धन्यवाद. आजचा लखीचंद भाऊ आयोजित कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. आजचा कार्यक्रम.
एकदम उत्स्फूर्त परिस्थितीने इथे उपस्थित राहिल्याबद्दल सर्व माता भगिनींच्या मनापासून आभार मानतो व याच्यापुढे आम्हाला अशाच प्रकारे सहकार्य करा ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.